नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 29 क्विंटल, किमान दर आहे 4510, कमाल दर आहे 4330, 4630, सर्वसाधारण दर आहे 4590 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 1395 क्विंटल, किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4551, सर्वसाधारण दर आहे 4425 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 450 क्विंटल, किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4610, सर्वसाधारण दर आहे 4355 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली 82 क्विंटल, किमान आणि कमाल आणि सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये.